मित्रांनो, आज आपण आपण दुसरी फवारणी करत आहे जे आपले प्रोडक्टचे आहे ते. तर आज मी पहिला शूट केला होता फवारणीच्या वेळेचा फोटो व्हिडिओ आणि आजसुद्धा तुम्हाला शूट करत आहे आणि दाखवतो की आजसुद्धा आपण आपल्या या स्वा स्वामिनी शेती प्रोडक्ट जे आहे त्याचं दुसरी फवारणी करत आहे म्हणून. आणि आता बघू शकता दुसऱ्या स्टेजमधली सोयाबीन आणि सोयाबीनची क्वालिटी. आणि नेक्स्ट मी तुम्हाला असाच मालाचासुद्धा व्हिडिओ शूट करून टाकणार आहे की आता फुलं अवस्था धरलेली आहे आणि कळ्या सु फुलंसुद्धा बसत आहेत. तर आता नंतरची स्टेप जी आहे ती आता शेंगा लागणार आहेत, तर तेव्हाच मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, फूल आता सध्या फूल पकडलेले आहेत आणि हे फुलाचा व्हिडिओ तुम्हाला मी शूट करून आता नेक्स्ट जी आता ही दुसरी फवारणी आहे आपली. पहिली फवारणीसुद्धा आपण केलेली होती. त्यानंतर दुसरी बघा अशी फुलं लागलेली आहेत, काही फुलाप्रमा काही फुलं पण आहेत. आणि आपण आता हे दुसरं दुसरी फवारणी करत आहे. पहिलीसुद्धा केलेली, आता एक फुल अवस्थेत फवारणी करतो. तर तुम्ही बघू शकता सध्या फवारणीचं चालू आहे करणं. तर नेक्स्ट तुम्हाला जो आता आता शेंगाचा जो तो शेंगा पक पकडल्या माल पकडल्यानंतर तो एक व्हिडिओ येऊन जाईल. तर धन्यवाद मित्रांनो.